आणि आम्ही पोहोचलो Dhanushkodi येथे, भारताच्या शेवटच्या टोकावर, जिथं उभं राहिल्यावर उजवीकडे, डावीकडे, समोर तिन्ही बाजूला दिसतो फक्त अथांग निळा समुद्र. मी आहे तुमची SAKAV SAKHI आणि आपल्या साऊथ इंडिया सिरीजमधला आजचा व्हिडिओ आहे Dhanushkodi येथील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण Dhanushkodi काहीतरी वेगळंच शिकवून जातं. तो रस्ता जणू समुद्राला चिरत पुढे जातोय. एका बाजूला बंगालचा उपसागर आणि दुसऱ्या बाजूला हिंद महासागर. समोर मावळणारा सूर्य आणि दूरवर धुसर दिसणारा रामसेतू. अयोध्येपासून सुरू झालेल्या प्रभू रामांच्या त्या महाप्रवासाला या ठिकाणी येऊन एक वेगळाच अर्थ मिळतो. आजवर फक्त नकाशात किंवा पुस्तकात पाहिलं होतं, पण आज तिथे स्वतः मी उभी होते याचा मनाला फार आनंद होत होता. पण इथल्या शांततेच्या मागे एक अस्वस्थ करणारा इतिहास आहे. 22 डिसेंबर 1964 एका प्रचंड चक्रीवादळाने या हसत्या खेळत्या शहराला काही तासातच उद्ध्वस्त केलं. रेल्वे, घरं, शाळा, मंदिरं सगळं काही एका रात्रीत समुद्रात गडप झालं. तेव्हापासून सरकारने या जागेला राहण्यासाठी अयोग्य असे घोषित केले आहे. या पडक्या भिंतींकडे पाहिलं की जाणवतं, माणूस कितीही प्रगत झाला तरी निसर्गाच्या एका कोपापुढे तो किती हतबल आणि छोटा आहे. इथे आल्यावर मनात फक्त विचारांची गर्दी नसते, तर एक प्रकारचं समाधान असतं. या अथांग समुद्राला आणि या पवित्र भारतमातेला वंदन करताना ऊर अभिमानाने भरून येतो. या भूमीत जन्म मिळाला हे भाग्यच. Dhanushkodi फक्त प्रेक्षणीय स्थळ नाही, तो स्वतःला ओळखण्याचा आणि निसर्गाशी नातं जोडण्याचा एक अनुभव आहे.
आता तुम्ही जर येथे येणार असाल तर हा भाग नक्की ऐका. राहण्यासाठी रामेश्वरम हा सर्वात उत्तम पर्याय आहे. सर्व बजेटचे हॉटेल्स तिथे मिळतात. इकडे सकाळी लवकर किंवा संध्याकाळी सूर्यास्तासाठी या, कारण दुपारी खूप ऊन असतं. पण संध्याकाळी 5 नंतर चेकपोस्टवरून एंट्री बंद करतात. स्वतःची गाडी किंवा टॅक्सी करणं जास्त सोयीचं. इथे पब्लिक ट्रान्सपोर्ट तसे खूपच कमी आहे. सोबत पाणी, कॅप, सनस्क्रीन नक्की ठेवा. रामसेतू व्ह्यू पॉईंट आणि जुन्या रेल्वे स्टेशनचे अवशेष पाहायला विसरू नका. सूर्य मावळत होता आणि समोर तो दीपस्तंभ उभा होता. जणू तो सांगत होता, प्रत्येक शेवट दुःखाचा नसतो, काही शेवट नव्या प्रवासाची नांदी असतात. मनात साठवलेला आठवणींचा एक अथांग सागर घेऊन आम्ही धनुषकोडीचा निरोप घेतला.